बरं गणू दादा, तुला tamasha कोणचा आवडायचा रे? मला बघ तसं तर फिक्स नाही कोणाचा, पण कोणाचा ऑर्केस्ट्रा चांगला असतो, कोणाचं वगनाट्य चांगलं असतं, कोणाचं गणगवळण. नाही तरी बी त्यातले त्यात मला tamasha बघ खरं तर आवडला होता एकदा भिका भीमाचा. पण तो लय लहानपणी बघितला रे, आणि त्याच्यावर लय वेळा बघा वाटला पण चान्सच आला नाही बघ. मग त्याच्या मागं रघुवीर खेडकरच आणि मला मंगला बनसोडे. त्यो चांगलाच आहे, वगनाट्य भारी होतं राव त्यांचं. तुला आवडायचा का त्यो? हा, मला ते गणगवळण आणि ते तसलं राधाकृष्णाचं नव्हतं लय आवडत बरं का, पण वगनाट्य लय आवडायचं. अरे पण पुरी लय भारी असायच्या रे त्याच्यात. ते सुरुवातीला चार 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 करीत स्टेजवर यायच्या आणि आकट भले तीस चाळीस व्हायच्या बाबा, ते स्टेजच गज भरायचे नाही का रे? ते बी नव्हतं आवडत, नुसत्या दाना दाना नाचायच्या. पर ते तुला रघुवीर कशामुळे आवडायचा रे? अरे ते ऑर्केस्ट्रामुळेच ना, गायन वादन बी भारी असायचं रे त्यांचं, आणि गाणे लय भारी बसायचे बरं का. अय तसं म्हणलं ते सगळेच आपापल्या परीने भारीच बनायचे बरं का, पण आपल्यातच कोणाला हे तर कोणाला ते आवडायचं. आई दादा पण ते आता कशामुळे येत नाहीत रे? अरे बाबा आता झालेत माणसाकडे मोबाईल, पाडल्या पाडल्या पाहिजे ते बघायला भेटत आहे घरी, आणि कोण जातंय तिकडे गाऱ्या गोऱ्याचं तार पाडायला? हे मोबाईलमध्ये तिथं आल्यावर माझ्या येते होय, लोक अजूनच जाते ना, पण ते जे येणार राव. अरे येणार म्हणजे ते तसं नाही रे, ते येते तर पण आपल्या इकडे येत नाहीत बघ. कशामुळं? अरे आपल्या इकडं कसं झालंय, एक तर अर्धे लोक जातात ऊस तोडायला, मग पब्लिकच राहत नाही. आणि जरी लोक जायच्या आधी ते आले ना, काय होतंय बघ, लोक धोरणात नाही राहिले, नीटनाटकं बघत नाहीत रे. कुठं शिट्ट्या मार, टाळ्या वाज, उभा राहून नाच, कुठं त्यांना खडे हाण. आणि ती तसली लाल बॅटरी ती टिपका ती बायाच्या अंगावर लावते तर नको तिथं पिऊन पिऊन राडा करते तर त्यांना त्रास झाला ना, ते येत नाहीत बघ, त्यांच्या डोक्यात राहतं. मग सगळे थोडेच तसं करीत असते. अरे ते झालं बाबा, पण कराडात चार कांदे नसले का आणि अख्खा कराड नसला का एकच होतंय ना. चायला पण लय दिवस झाले रे बघितलंच नाही, लय बघा वाटतोय, काय करावं रे? अरे जा ना मग तिकडं पुण्या सातारा फिताऱ्याकडे असतंय ना चालू. हा तमाशासाठी इतकं लांब जायचं होय. मग गॅप घरी बसत जा, आपला काय कमी tamasha चालू होय कामाधंद्याचा.